शेतकरी हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा मानला जातो, परंतु हा कणा जर आपल्याला सदृढ व चांगला ठेवायचा असेल तर आपला शेतकरी मित्राचं शेतीमध्ये जीवाणूचं प्रमाण वाढलं पाहिजे, शेती एक सुपीक अशी जमीन राहिली पाहिजे. आणि सुपीक जमीन करण्यासाठी आपल्याला आपण वेगवेगळ्या संस्था, वेगवेगळ्या सरकार कामं करत असतं. कृषी मित्र प्रकल्पाच्या माध्यमातून आपण वेस्ट डिकम्पोजरचा वापर करून एक शेणखत कुजवण्याचं काम या वेस्ट डिकम्पोजरच्या माध्यमातून करत असतो. तर असा प्रयोग आपण एक चार महिन्यापूर्वी आबासाहेब कचरू शिंदे पडेगाव यांच्या शेतामध्ये आपण हा प्रयोग पहिला केला होता. तर बघा या ठिकाणी सर्वात पहिला बेड एक आपण बारा बाय बारा बाय चारचा असा एक बेड लावला होता आणि आज आपण त्यांच्या शेतामध्ये हे जे खत आहे हे आपण शेतामध्ये टाकायला चालू केली. परंतु या वेस्ट डिकम्पोजरच्या माध्यमातून वेस्ट डिकम्पोजरचा वापर केल्यामुळे जे जे उन्हाळ्यामध्ये शेण खत तयार होणार होतं शेतामध्ये टाकण्याजोगतं, तर तेच खत आज रोजी या डिसेंबरच्या महिन्यामध्ये आपण शेतामध्ये टाकतोय. ही आहे वेस्ट डिकम्पोजरची कमाल. तर अशा प्रकारचे वेस्ट डिकम्पोजर न्यूज आहे हे जे तयार झाले, तर यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
फरक जाणवला म्हणजे असं मी याच्यामध्ये काडी कचरा बिलकुल नाही राहिलेला आहे आणि शेण एकदम पूर्णपणे कुजलेलं आहे. जसं बाकीच्या कड्यामध्ये गबळ भरपूर भरपूर असतं आणि शेणही भरपूर असतं, फुलं फुला चारा असतो.
बरं, मला सांगा, तुम्ही याच्या अगोदर शेणखत आपण ज्यावेळेस शेतात टाकतो तर त्यावेळेस हा काडी कचरा तुम्हाला बाजूला टाकावा लागला असेल, बरोबर? हा, तर हा बाजूला टाकण्याचं गरज ह्या वेळेस आहे का असं वाटतंय तुम्हाला?
विषयच राहिले नाही बाजूला टाकायचं.
हम्म.
शेतामध्ये याचा मटेरियल सारखं परिणाम होईल.
हा, म्हणजे याच्यामध्ये जीवाणूचं प्रमाण वाढलेलं आहे.
हा, वाढ वाढले. हं.
आता समजा तुम्ही जर बघितले उखाडे लोकांचे असे डोंगरासारखे बघा, हा या डोंगरासारखे उखाडे जर राहिले तर त्या पाऊस आल्यानंतर किंवा पाणी पडल्यानंतर त्यावरती ते सर्व उगळून जाणार, मध्ये ते कोरड्याचे कोरडं राहणार आणि जे शेण आहे ते एकदम टेम्परेचरनी गरम होणार आतमध्ये.
हा हा हं, हं. दुसरा.
तुम्ही पाहिलं असेल बघा, याचं टेम्परेचर तुम्हाला कमी वाटलं जादा वाटलं?
कमी.
म्हणजे तुम्ही जर एखाद्या ठिकाणी जर उकाडा उचलायला गेले तर त्याचं टेम्परेचर किती असतं?
टेम्परेचर साधारणतः भरपूर असतं त्याच्यामध्ये.
पन्नास डिग्रीच्या पुढे असतं, चटका बसतो, म्हणजे
हो हो असतात. हो
हा
इतकं इतकं असतं.
हो.
हा चटका बसतो.
पण याच्यामध्ये तुम्हाला असं
नाही, याची नाही, याच्यात काही असं काही जाणवलंच नाही, बिलकुल नाही. टेम्परेचर नाही, काहीच नाही याच्यामध्ये.
म्हणजे याचा अर्थ याच्यामध्ये जीवसृष्टी निर्माण झालेली आहे.
हो, जीवसृष्टी निर्माण झाली.
बघा शेतकरी मित्रांनो, हे सांगायचा उद्देश आमचा कृषी मित्र प्रकल्पाच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला हे सांगायचं असतं की याच्यामध्ये आणि ही जीवसृष्टी आपल्या शेतामध्ये गेल्यानंतर ती जीवसृष्टी आपल्या शेतीसाठी पोषक म्हणून कार्य करते.
असं खत भरायचं काम करतो, पण हे खत भरत असताना आम्हाला तीन चार अनुभव असे आले का आम्ही जर पावड्यानी भरायला लागलो तर गोळीची गोळी निघता, म्हणजे एक गठ्ठा निघतो हा, आणि त्याच्यात ओलसरपणा, मॉइश्चर खूप असतं.
हा हा शेणाचा शेणाचा गठ्ठा आणि हा तसंच वाटतो.
ते हा ते ह्या खतामध्ये अजिबात नाहीये. दुसरी गोष्ट, हे इतकं भुसभुशीत आहे का पूर्वी आपल्याकडे कंपोस्ट खत जे करायला लावायचे त्याचाच काही अंश याच्यात आज तसं झाल्यासारखं वाटतं, त्या याच्यात अजिबात नाही. त्यामुळं पुढील होणाऱ्या नुकसान याच्यामुळं टळलं जातं. आणि जे ते सांगतायत का व्ही एच डी कंपोस्ट, त्याच्यामुळं हे इतकं भुसभुशीत आणि हे झालेलं आहे. दुसरी गोष्ट, जे पाणी धरून राहण्याची उखाड्यातनं पाणी बाजूला हे होतं, तो ओलसरपणा याच्यात अजिबात नाही, पूर्ण ड्राय आहे.
अजिबात नाही, म्हणजे एकदम
म्हणजे आमचे हात पण भरत नाही, पावडं पण भरत नाही, काही नाही आणि भुसभुशीत झालेलं आहे. आणि निश्चितच ही टेक्नॉलॉजी वापरली तर आपण इस्रायल सारखी शेती शंभर टक्के करू, हे आज आम अनुभवून आम्हाला वाटतंय बा.
छोटासा विषय आहे की आपण आपल्या शेतामध्ये ह्या गोष्टी म्हणजे इतक्या काही सायंटिफिक किंवा खूप काही मोठं लॉजिक असं काही नाही. हे साधी सोपी सिंपल गोष्ट आहे की सहा महिन्यापूर्वी बारा बाय लांबीचा आणि चार फूट रुंदीचा, बरोबर, आणि एक कमरा इतकं उंची आम्ही अशी कांद्याची पोळ असते का, अशी पोळ एक बनवली आणि त्याला पुरून वरती बाजू प्लेन केली, जेणेकरून त्याच्यावरती जो काही वेस्ट डिकम्पोजरचं द्रावण टाकायचं होतं तर ते द्रावण टाकण्यासाठी आम्ही ते उघडून जाऊ नये म्हणून प्लेन केलं आणि त्यावरती तो प्रयोग केला. तर ते असा प्रयोग जाणवल्यानंतर त्यांनी पूर्ण पूर्ण उखाडा, हे बघा इकडे पण दाखवा त्यांचा वाला की या शेतकऱ्यांनी टोटल हा जो भाग आहे हा जवळजवळ अर्ध्या गुंठ्याचा भाग यांनी तो उखाड्याला प्लेन करून आणि याच्यावरती हा प्रयोग केला. तर तो वेस्ट डिकम्पोजरचा वापर करून आपण हे कमी काळात जी खत निर्मिती आपण करतोय, कमी काळात कुजवण्याचं काम हे जे काम करतोय, तर या सर्वात पहिली मी तुम्हाला स्टेप सांगतोय की कशा पद्धतीने हे काम केलं जातोय. तर काही कच्चं मटेरियल असेल, त्यामध्ये लिंबाचा पाला असेल, हा त्यानंतर कुट्टी असेल. आता ही सोयाबीनची कुट्टी दिसते बघा तुम्हाला, याच्यामध्ये काडी आहे. त्यानंतर आपलं गिन्नी गवताच्या कांड्या सुद्धा यामध्ये शिल्लक राहिलेल्या आहेत, ज्या गाय खाऊ शकत नाही असे मटेरियल यामध्ये शिल्लक राहिले. तर त्यानंतर शेण पण येत. हे सर्व मिक्स आपण रोजचं जे काही पडतंय ते असं टाकत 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 असा पहिला बेड बनवला. हे बघा यामध्ये तुम्हाला दिसत असेल की म्हणजे एकदम कच्चा असं सोयाबीनीचं काडी काडी आहे, भुसकट आहे, हे हे गाय खाऊ शकत नाही. तर हा तर ह्या असा पाला पाचोळा जो काही आहे तो आपण टाकून देतो. आणि ह्यो प्लेन बेड बनवल्यानंतर दोनशे लिटरच्या टाकीमध्ये व्हेज डिकम्पोजरची द्रावण आणि त्यामध्ये व्हेज डिकम्पोजरची बॉटल, त्यामध्ये दोनशे लिटरचं पाणी आणि किती किलो काय काय टाकतो आपण त्याच्यामध्ये, एक किलो दीड किलो गुळ.
दीड किलो गुळ, दीड किलो,
आणि हे द्रावण आपण किती दिवसांनी फिरवतो, आठ दिवस आपण ठेवतो.
आठ दिवस.
त्यानंतर त्याची रोज सकाळी घड्याळची जी चक्र असतं, घड्याळ चक्र आपण त्याला म्हणतो, तर या घड्याळ चक्राप्रमाणे रोज सकाळी आपण त्याला फिरवतो आणि आठ दिवसानंतर वेळ प्रसंगी आपण त्याच्यावरती सडा टाकण्यासारखं काम करतो.
अशा पद्धतीनं यावरती पाणी पडलं की ते कुजण्यास चालू होतं. तर हा झाला आपला, नंतर मग तो बेड असा तयार होतो. आता हे एक दोन महिन्यापूर्वी पाहायला आलतो तर असा बेड होता, पण माऊली सेंद्रिय शेतकरी गटातील काही शेतकरी आहेत का ज्यांनी सेंद्रिय शेतीचा वापर करून मागच्या वर्षी टरबूजाची लागवड केली होती आणि याही वर्षी त्यांची टरबूजाची लागड लागवड ते करतायत आणि जी पूर्वतयारी म्हणून आज खत व्यवस्थापन चालू आहे. तर बरेचसे शेतकरी विचारतात की खरोखर सेंद्रिय टरबूज येऊ शकता का, सेंद्रिय खत वापर होतो का? तर काका तुम्हाला असं विचारायचंय की खरोखर असं सेंद्रिय खत देऊन ही लोकांची शंका आहे, याला तुम्ही काय सांगणार? हे जे लोक विचारतात का खरोखर?
नाही, ते प्रत्यक्ष दाखवत राहिलो ना, दाखवू राहिलो नाही.
हा, तर त्यांचं असं.
सांगायचं काही विषयच नाही राहिला, ते प्रत्यक्ष दाखवू राहिलो.
मग आता ही लागवड तुम्ही कधी करणार आहात?
ही आता जानेवारीमध्ये साधारण एक जानेवारी रोप आणणार आहे आणि साधारण चार पाच तारखेपर्यंत टोचून देऊ, लावून देऊ.
एक जानेवारीच्या पुढून म्हणजे आणि लागवड करणार आहे. हा, आणि आज आपण जे खताचं व्यवस्थापन करतोय ही, हा, तर या बेडवर टाकतायत बरोबर, म्हणजे बेडवरच आपण तिची लागवड करणार, याच्यावरती मल्चिंग टाकणार आणि मल्चिंग वरती आपण रोपं लावणार.
हा, हे बेड तयार करायला आता. हा, हे बेड. हा हा मल्चिंग टाकणार. हा,
तर साधारणतः आज दिनांक किती आहे म्हणजे तुम्ही, हा, तर आज सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या खताचं व्यवस्थापन या ठिकाणी चालू आहे.
आज सव्वीस डिसेंबर.
आणि हे खताचं व्यवस्थापन आता या पस्तीस गुंठ्यामध्ये टोटल शंभर टक्के ऑर्गॅनिक पद्धतीनं टरबूजाची लागवड करणार आहोत.